नमस्कार भावांनो, मी आता एक नवीन अपडेट घेऊन आलेलो आहे की तेजा दिवाण्या भुंगाबद्दल, तसेच पैरे कोणाचे कोणासोबत असतील हे सांगणार आहे. म्हणजेच कोणाचे घोट सर्जाचा पैरा कोणासोबत, भुंगाचा पैरा कोणासोबत, बकासूर, तेजा, दिवाण्या, वेगाचा शेवट सर्जा, बादशाह पन्नास पन्नास आणि चिक्या तसेच लाडू हे सर्वांचे पैरे सांगणार आहेत. आणि चिमण्या, राजा, सम्राट, मथुर हे नक्की कोणत्या मैदानात असतील हे सर्व सांगणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर भावांनो, येणारी दोन मैदान आहेत, एक उद्याचं मौजे नरवणेचं ओपनचं मैदान आणि परवा मौजे काझडचं. तर या दोन मैदानापैकी नक्की कोणते नंदी कोणत्या मैदानात असेल? तर भावांनो, तेजा आणि दिवाण्या, तेजा आणि दिवाण्याबद्दल नवीन अपडेट आलेली आहे. तेजा आणि दिवाण्या उद्या मौजे नरवणीच्या मैदानात शंभर टक्के पलताना दिसतील. बहुतेक घरचाच साज असू शकतो तेजा आणि दिवाण्या, नाहीतर वेगळ्या पैऱ्यात असू शकतात, पण जास्त करून घरचाच साज असण्याची शक्यता आहे उद्या मौजे नरवणीमध्ये तेजा आणि दिवाण्याचा. तसेच मित्रांनो, अजून उद्या मौजे नरवणेमध्ये एक पैरा फिक्स झालेला आहे, तो म्हणजे राहुल गोरे यांच्या नियोजनात पळणारा बादशाह पन्नास पन्नासचा. बादशाह पन्नास पन्नास आणि कोपर्डीचा लाडू, कोपर्डीचा लाडू आणि बादशाह पन्नास पन्नास ही जोडी उद्या देखील शंभर टक्के पळणार आहे मौजे नरवणीच्या मैदानातील. हे झाले दोन पैरे मौजे नरवणेमधले, तेजा दिवाणे तसेच बादशाह पन्नास पन्नास आणि लाडू. आता राहिला मौजे काझडमधील. मौजे काझडमध्ये तर भुंगा, जो मिलिंदचे पाटील कोतगाव यांचा जो भुंगा आहे तो भुंगा देखील मौजे काझडला सात सप्टेंबरला पळणार आहे. तर त्याचा पैरा अंदाजित टॉपचाच असू शकतो. भुंगा आणि साई ही जोडी आपल्याला दिसण्याची शक्यता आहे. तोडकरचा साई आणि भुंगा ही जोडी आपल्याला दिसण्याची दाट शक्यता आहे मौजे काझड मैदानात सात सप्टेंबरला. आणि भावांनो, गोट सर्जाचा पैरा कोणासोबत, ती नेहमीच जोडी पळत आलेली आहे, अपराजित जोडी म्हणावं लागेल. अशी जोडी म्हणजे घोट सर्जा आणि चिक्या. घोट सर्जा आणि चिक्या ही जोडी आपल्याला शंभर टक्के पलताना दिसेल सात सप्टेंबरला मौजे काझड मैदानामध्ये. आणि अजून एक मी अपडेट देणार आहे, ती म्हणजे चिमण्या, राजा आणि सम्राटबद्दल, शाकीरभाई जाकीरभाई पठाण यांचे. ते तुम्हाला बारा सप्टेंबरला दिसणार आहेत, म्हणजे अकरा सप्टेंबरमध्ये पर्यंत मैदानात दिसणार नाही. बारा सप्टेंबरच्या मैदानात चिमण्या, राजा, सम्राट येणार आहेत. आणि छत्रपती संभाजीनगर एक्सप्रेस म्हणून ओळखला जाणार लखन, लखनची माहिती अशी मिळतोय की लखन आता तिकडेच पळणार आहे शंकरपटात. इकडे जेव्हा मोठी मैदानं असतील तीन फेऱ्याला तेव्हा तो इथे उपलब्ध होऊ शकतोय, तोपर्यंत शंकरपटात लखन आपल्याला दिसणार आहे. तसेच भावांनो, बकासूरचा पैरा कोणासोबत, मी बकासूर व्हिडिओ टाकली होती. बकासूरचा पैरा मौजे काझडमध्ये सात सप्टेंबरला वाटेगावचा बादल किंवा वेगाचा शेवट सर्जा या दोघांपैकी एक असू शकतो. वाटेगावचा बादल किंवा वेगाचा शेवट सर्जा या दोघांपैकी. धन्यवाद भावांनो.